इगतपुरी तालुक्यात शेतकऱ्यांचे साखळी उपोषण कुंभमेळा महामार्ग प्रकल्पासाठी जमीन अधिग्रहणाविरोधात आंदोलन कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आठशे कोटी रुपयांची तरतूद असलेल्या घोटी त्र्यंबकेश्वर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ अ वर रुंदीकरणानिमित्ताने शेतकरी बांधवांची जमीन अधिग्रहण करण्यात येत असून या अधिग्रहणाला शेतकऱ्यांकडून साखळी उपोषण करून विरोध दर्शवला जात आहे पूर्वी तालुक्यातील सत्तर टक्के जमीन शासनाच्या वेगवेगळ्या योजनांसाठी अधिग्रहण करण्यात आली आहे आता पुन्हा शासन या महामार्गासाठी शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहण करीत आहे यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होणार असून शेती व्यवसाय संकटात येणार असल्याने शेतकरी चिंतेत सापडला आहे स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला असून सरकारने शेतकऱ्यांची जमीन वाचवण्यासाठी त्वरित कारवाई करावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व कुंभमंत्री गिरीश महाजन यांच्याकडे केली आज नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कुंभमेळ्याच्या कामांना सुरुवात झालेली आहे त्याबद्दल निश्चितपणाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील त्यांचे कुंभमंत्री गिरीशजी महाजन साहेब असतील एकनाथजी शिंदे साहेब असतील अजितदादा असतील यांचे आम्ही निश्चितपणाने कौतुकच करतो परंतु इगतपुरी तालुका व त्र्यंबक तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना जमीनच ठेवायची नाही असं जर शासनाने ठरवलं असेल तर हे आम्ही स्वराज्य पक्ष म्हणून छत्रपती संभाजीराजेंचे मावळे म्हणून सहन करणार नाही हे या माध्यमातून आज आम्ही तुम्हाला सांगत आहोत आवरणी येथे इगतपुरी व त्र्यंबक तालुक्याच्या वतीने साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आलेली आहे हे सर्व पक्षीय उपोषण शेतकऱ्यांच्या वतीने उभं करण्यात आलेलं आहे याची तीव्रता जर लक्षात घेतली तर आता इथे हजारो लोक बसलेले आहेत व निश्चितपणाने या साखळी उपोषणाचा जर विचार केला गेला नाही शासनाच्या वतीने तर हे पुढे अमरण उपोषणामध्ये तब्दील होणार आहे व या शासनाला जर शेतकऱ्यांवरचा अन्याय थांबवला नाही तर यांचा देखील फिरणं इथे मुश्ल भारतवासियांसाठी इथे कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं कुंभ स्नानचं आयोजन केलं जातं परंतु यासाठी ऑलरेडी इगतपुरी व त्र्यंबक तालुक्याच्या सत्तर टक्के जमिनी या विकासाच्या नावाखाली कंपन्यांसाठी त्याचप्रमाणे शासनाच्या विविध योजनांसाठी देण्यात आलेल्या आहेत इथून पुढच्या जरी जमिनी तुम्ही आमच्या घेऊन टाकल्या तर आम्हाला पीक देखील आमच्या घरात येणं मुश्किल होईल शेतकऱ्याने पिकवायचं कसं जगायचं कसं हा प्रश्न निर्माण होईल म्हणून आज फक्त काठ्या हातात घेतल्या आहेत कुराडी तलवारी यात शेतकऱ्याने हातात घेऊ नये हे त्या त्या जर असं शासनाला वाटत असेल तर कुठेतरी या विकासाला कशा पद्धतीने चालना द्यावी या शेतकऱ्याला कशा पद्धतीने काम द्यावं रोजगार द्यावा याचा विचार शासनाने केला पाहिजे व या जमिनी निश्चितपणाने हात जोडीन विनंती आहे शेतकऱ्याला रस्त्यावरती बसायची वेळ आम्ही येऊ देणार नाही हीच या शासनाला आमची विनंती आहे